नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवतो आहे सोया चंक्सची मस्त यम्मी यम्मी भाजी, जी तुमच्या चिकन मटन फिशला पण मागे टाकेल. चला तर मग साहित्य बघूया. हे असं साहित्य घेतलं मी सगळ्याच्यामध्ये, फक्त हिरवी वेलची ठेवायला विसरली मी, ॲक्च्युली वाटणमध्ये घेतली आहे, पण हे सगळे जिन्नस घेतले. हे मी थोडं जास्तीचं वाटण बनवून ठेवणार आहे. हे बघ, सगळं मी भाजून घेतलं. आता आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. चांगली उकळी आली की मीठ वगैरे टाकून त्याच्यामध्ये सोया चंक्स टाकून द्यायचे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान शिजवून घ्यायचेत मऊ होईपर्यंत. हा फेस आलेला काढून टाका, जेवढा पण फेस येईल ना तेवढा सगळा काढून टाकायचा. हा फेस सगळा काढून झाल्यानंतर थोडा वेळ आपण ते अजून असं शिजू देणार आहे. हे आता शिजत आलं पूर्ण, गॅस बंद केला. कांदा पण तोपर्यंत एका साईडला भाजून झालेला आहे. ब्राऊन होईपर्यंत कांदा आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. सोया चंक्स शिजलेत म्हणून मी एका चाळणीमध्ये ओतून घेतले. तर फक्त चाळणीमध्ये ओतून होत नाही, आपल्याला पाणी त्याचं पूर्ण दाबून सगळं काढून टाकायचं असतं, नाहीतर ते ना पचपचीत आणि बेचव लागतं ते सोयाबीन. ह्याच्यामध्ये धणा पाव धना पावडर टाकली आहे, थोडं हिंग टाकलं. माझ्याकडे दही नव्हतं म्हणून मी लिंबूची फोड त्याच्यामध्ये थोडी टाकली आहे. चिकन चिकन मसाला, जिरे पावडर जर असेल तर जिरे पावडर पण थोडीशी टाकायची, थोडं मीठ कोणी आणि लिंबू. आणि कोणी कोणी मग ह्याच्यामध्ये ना थोडा सोडा टाकतो, पण मग आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर सोडा खातोच, म्हणून मी घरातल्या भाजीला नाही सोडा वापरणार आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जास्त तेल लागतं, कारण सोया चंक्स ड्राय पडतात नंतर. मग आपण हे ना सोया चंक्स पहिले भाजून घेणार. मी अगदी कमी टाकले कारण आपल्याला मसाला पण भाजण्यासाठी लागणार आहे भरपूर सारं तेल, म्हणून ह्याच्यामध्ये कमी टाकले आणि छान भाजून घेतले. कोणी कोणी हे तळून पण घेतात. हे असं छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं, काढून घेतलं. आता आपण फोडणी करूया. तेल एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्ही जे पण तेल वापरता ते घ्या. मी शेंगदाणा तेल घेतले आता यावेळेस. दर मंथ म्हणजे दरवेळेस मी जेव्हा डब्बा आणते तेव्हा वेगवेगळं घेऊन येते. जिरे जिरे आणि मग ते आपण तमालपत्र टाकले, कारण आपण तमालपत्र असं पण वाटून घेत नाही ना. आणि जो आपण वाटला आहे तो सगळा मसाला, टोमॅटो वगैरे सगळं मी एकत्र प्युरी केली आहे. आपल्याला जेवढं हवं, आपली जेवढी क्वांटिटी आहे त्याच्याप्रमाणे मसाला घ्या. मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. चला आता ह्याच्यामध्ये टाकलं थोडंसं थोडंसं हिंग टाकलं आहे, मगाशी एकदम कमी टाकलेलं.
हळद मग अशी पण कमी टाकलेली, पण हळ तेलात पण आपल्याला थोडी टाकावी लागते. हा माझा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आहे, मी स्वतःच बनवते. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये लाल तिखट पण टाकायचं आहे, जे मी लास्टला टाकणार आहे. आणि थोडासा चिकन मसाला, चिकन किंवा मटन मसाला नक्की वापरा, कारण नॉनव्हेजचीच टेस्ट येते. गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आपण ह्याच्यामध्ये. तेल सुटण्यासाठी पाणी टाकून टाकून आपण त्याला छान भाजून घेतोय तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत गॅसवर एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवले, जे आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. भाजी सुकी नाही करणार आहे आपण, लपथपीत करणार आहे. अशी थोडीशी, हां, त्याला तुम्ही बघू शकता तेल सुटलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये सोया चंक्स टाकले. तर सोया चंक्स पण छान एक एकजीव करून घेऊ, म्हणजे ते एकजीव म्हणजे सगळा मसाला त्या सोया चंक्सला लागला पाहिजे. इथे ना सोया चंक्स खूप मोठे होते, मी थोडे थोडे त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेत, कारण तेवढे मोठे मोठे चांगले नव्हते दिसत. मी छान तुकडे करून घेतले, जे खूप मोठे होते ना त्यांचे मी तुकडे करून घेतले. आणि आता आपण थोडं फक्त झाकून ठेवलेलं, आता याला छान बघा, आता तुम्ही बघू शकता छान कलर आला. आणि गरम केलेलं पाणी ओतणार आहोत आपण. हे गरम केलेलं पाणी होतं, मिक्सरचं भांडं धुवून मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि परत एकदा आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. हे असं छान कलर आलं. तुम्हाला इतकी सुकी नको आहे म्हणून मी थोडं पाणी ते ओतते त्याच्यामध्ये. आता हे बारीक गॅसवर आपण ठेवणार आहोत थोडंसं शिजण्यासाठी. ऑलरेडी सोयाबीन शिजलेलं आहे, eighty to eighty five percent soybean शिजलं आहे. झाकण ठेवून आपण मस्त शिजलं आता सोयाबीन. आणि लाल तिखट टाकल्यानंतर मी शूट करायला विसरले, त्यामुळे मी फक्त डिरेक्टली आपल्या भाजीचं शूट केलं. तर तुम्ही लाल तिखट टाका, वरतून थोडंसं टाकलं तरी चालतं. पूर्ण भाजी झाल्यानंतर मी थोडं टाकले, कारण रंग माझ्या घरातला मसाला थोडा जुना व्हायला लागला तर त्याला त्याचा रंग इतका छान नव्हता दिसत. मग मी थोडंसं लाल तिखट पण टाकलं. माझ्या घरी लाल तिखट भाजी खायला आवडते आणि ही अशी लाल तिखट टाकल्यामुळे हा रंग आला इतका छान या भाजीला. आणि कशासोबतही खाऊ शकता, चपाती, भाकरी, भात, एकदम यम्मी. चिकन आणि मटण खायलासुद्धा विसराल. चला, thank you, bye bye.
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पुन्हा घेऊन येते. तोपर्यंत बाय.